नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या 24 तास. एकंदरीतच मोशीमध्ये कृषी प्रदर्शन भरलंय आणि भारतामधून इथं लोक यायला आलेली पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीतच या ठिकाणी तुम्ही जे पाहताय ते सागर सीड्स यांच्या माध्यमातून जे प्रेझेंटेशन आहे त्यांचं ते प्रदर्शित केलेलं आहे. आणि एकंदरीतच त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीनं यांचं हे सीड्स आहे ते वर्क करत आहे आणि शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे फायदेमंद ठरणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी किती उपयोगी आहे, या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांचे एक्सपर्टी आहेत आपल्यासोबत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. एकंदरीतच काय सांगता येईल सागर?
सर, आपण या ठिकाणी पाहू शकता, आमचं सागर सीड्स जवळपास या ठिकाणी 10 वर्षापासून मोशीला आम्ही प्रेझेंटेशन करत असतो दरवर्षी स्टॉल आणि आपली कंपनीला जवळपास 15 वर्ष होत आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये काम करते. आपलं तसं सुरुवातीपासून जर बघितलं तर सागर सीडचं आपलं टरबूज जे आहे सागर किंग, म्हणजे वॉटरमेलन मध्ये सागर किंग, मार्वेल, सिंगम, रॉकी असे वेगवेगळे हंगामानुसार आपण वाण देत असतो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर आता या ठिकाणी पाहिलं असेल, या ठिकाणी आपण खरबूज जे आपलं आहे तर एक्सपोर्ट क्वालिटीचे आपल्या व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये विजय, चंदन आणि जी नवीन व्हरायटी आपण आता लॉन्च करत आहोत जान्हवी म्हणून, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपण प्रत्येक आलेल्या शेतकऱ्याला कट करून फ्रूटचं सॅम्पल, म्हणजे शेतकऱ्याला प्रत्यक्ष फ्रूट खाऊ घालतोय, जेणेकरून त्याची क्वालिटी कळेल आणि बाजारभाव शेतकऱ्यांना चांगला मिळेल. म्हणजे एकंदरीत या पुण्याच्या मोशीच्या प्रदर्शनात हाच प्रयत्न असतो की आमचे जे नवनवीन प्रोडक्ट आहेत, जसं की भाजीपाल्यामध्ये आपली काकडी आहे श्रुती, त्याच्यानंतर काव्या आहे आमची, भेंडीमध्ये रिद्धिमा आहे, स्नेहा 75 कारलं आहे, नंतर आमचं दुधी भोपळा आहे रशेली. म्हणजे असं भाजीपाल्यामधली जी काही रेंज आहे ते देखील आम्ही लोकांना म्हणजे प्लॉटवरून जो भाजीपाला आहे तो प्रत्यक्ष तोडून या ठिकाणी लाईव्ह पद्धतीने ठेवलेला असतो, म्हणजे जेणेकरून आमचं या ठिकाणी प्रमोशन होतं. चांगला हायब्रिड जे आहे ते शेतकऱ्यापर्यंत आमचं पोहोचवण्याचा उद्देश असतो आणि प्रामाणिकपणे दर्जा, नाविन्य, सेवा आणि योग्य मार्गदर्शन याच बेसवर आणि याच तत्वावर आम्ही काम करत असतो. या माझ्यासोबत आमचे जे महाराष्ट्र आम्ही दोघं जण पूर्ण बघतो, गोपाल चौधरी साहेब जनरल मॅनेजर आणि मी शरद शिंदे व्हाईस जनरल मॅनेजर म्हणून आम्ही दोघं कामकाज पाहत असतो. आणि आमच्यासोबत जवळपास या ठिकाणी आता सध्याला 10 ते 12 लोकांची टीम आहे आमची. एरिया मॅनेजर आमचे शुभम पाटील असतील, आकाश चव्हाण असतील, त्याच्यानंतर अंकुश गुडवे, संदीप हागे, आमचे ऋषिकेश इंगळे, भूषण चव्हाण, म्हणजे जवळपास इथं 10 ते 15 लोकांचा स्टाफ आहे. आणि आमचा ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जवळपास 45 लोकांची टीम आहे. आमचा उद्देश एकच आहे, प्रोडक्ट आमचं क्वालिटी आहे. आमचा स्वार्थ तर आहेच याच्यामध्ये विकण्याचा सीडचा, परंतु ते विकत असताना शेतकऱ्याचं देखील नुकसान होता कामा नये म्हणून आम्ही जास्तीत जास्त आमचा फोकस आणि भर असतो की प्लॉट विजिट म्हणजे सर्व्हिस देणं. जर शेतकऱ्याचं उत्पन्न व्यवस्थित आलं, बाजारभाव चांगला भेटला तर आम्ही तुम्ही सर्वजण जगणार आहेत. याच उद्देशाने आमचं काम चालू असतं. धन्यवाद.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. सागर सीड्सच्या स्टॉलवरती आपण आहोत आणि एकंदरीतच त्यांनी सांगितलं की खरबूज असेल, टरबूज असेल, काकडी असेल, यांच्यामध्ये उत्तम प्रतीचं वाण आणि उत्तम प्रतीचे पीक घेण्याची जी कल्पना आहे ती सीड सागर सीड्स कडून आलेली आहे. आणि एकंदरीतच शेतकऱ्यांना प्लॉटवरती देऊन जाऊन ते व्हिजिट करतात आणि एकंदरीतच प्रत्यक्षामध्ये कशा प्रकारचे रिझल्ट येत आहेत हे सुद्धा त्यांच्याकडून तपासलं जात आहे. एकंदरीतच शेतकऱ्यांच्या मुळाशी जाऊन म्हणजेच शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत सुद्धा सागर सीड्स पोहोचलेला आहे आणि एकंदरीतच त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्यासाठी कशा पद्धतीनं नवनवीन वाणांची आपल्याला निर्मिती करता येईल याकडे सागर सीड्सचं लक्ष असतं आणि एकंदरीतच शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी हे आपल्याला जे एकंदरीतच सगळे वाहन आहेत ते आपल्याला पाहायला मिळते. आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. एकंदरीतच माहिती आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या 24 तास वरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स चॅनलच्या माध्यमातून घेऊन असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वावळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.